नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना श्लोक दादूस चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की उद्या आहे मार्गशीर्षमधला पहिला गुरुवार. तर मग आजच्या दिवशी आपण ज्याप्रमाणे माता लक्ष्मीची सेवा करतो, माता लक्ष्मीची पूजा उपवास करतो, त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण जर गाईंना काही वस्तू खायला दिल्या तर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी टिकून राहते आणि पैशाच्या अडचणी दूर होतात. मग कधीच आपल्या घरात दारिद्र्य येत नाही आणि मग सगळ्या देवांची कृपा आपल्यावरती राहते. आपल्याला दररोज सगळ्या देवांची आपल्याला पूजा करणं शक्य होत नाही किंवा काही देवांची सेवा करणं आपल्याकडून नकळतपणे चुका होतात. त्यामुळं मग काय करायचं आहे की गाईची जर आपण सगळ्यात जास्त पूजा केली तर गाईमध्ये 33 कोटी देव असतात. त्यामुळं मग आपण इतर देवांची सेवा नाही करता आली आपल्याला तर मग आपण अशा ह्या गुरुवार म्हणा किंवा एकादशी, अमावस्या, पौर्णिमा मग गाईची पूजा करून गाईला काही पदार्थ जर खायला दिला तर त्यामुळे आपल्या घरात सगळ्या देवांची कृपा राहते. तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे की दररोज आपल्याला श्रीकृष्णाची आपल्याला सेवा करायची आहे आणि त्याचप्रमाणे श्रीकृष्णाला अभिषेक करायचा आहे. ज्याप्रमाणे आपण इतर देवांना अभिषेक करतो त्याचप्रमाणे आपण मार्गशीर्ष महिन्यामध्ये दररोज श्रीकृष्णाला पण अभिषेक करायचा आहे आणि त्याचप्रमाणे एक तुळशीपत्र अर्पण करायचे आहे. तर मग काय होतं की यामुळे तुळशीपत्र अर्पण करत असताना आपण ज्यावेळेस घरात नैवेद्य वगैरे ठेवत असतो त्यावेळेस मग आपल्याला श्रीकृष्णाला तुळशीपत्र नैवेद्यामध्ये अर्पण करायचं आहे. मग आजची ज्यावेळेस आपण माता लक्ष्मीची आपण पूजा मांडणार आहोत, आता बऱ्याच भागांमध्ये काय होतं की सकाळी पूजा मांडली जाते आणि काही भागांमध्ये संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस म्हणजेच की 4 नंतर 5 नंतर मग काही भागांमध्ये माता लक्ष्मीची पूजा मांडली जाते आणि त्यानंतर मग देवीची आरती वगैरे करून नैवेद्य वगैरे ठेवून मग उपवास सोडला जातो. तर मग हा जो उपाय आहे तर हा गाईला आपल्याला ज्या पदार्थ खाऊ घालायचा आहे तो कोणता पदार्थ खाऊ घालायचा आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तर मग काय करायचं आहे, आज गुरुवार असल्यामुळे आपण सकाळी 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 लवकर उठल्यानंतर पाण्यामध्ये थोडंसं गोमूत्र किंवा गंगाजल टाकून ते पाणी घरात सगळीकडे शिंपडायचं आहे. किंवा मग जर तुम्ही फरशी पुसत असाल तर त्यावेळेस मग त्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल किंवा मग गोमूत्र टाकून फरशी पुसायची आहे. तर यामुळे काय होतं की घरातील नकारात्मकता निघून जाते आणि मग घरातील वातावरण नेहमी प्रसन्न राहते.
आणि मग त्याचप्रमाणे मग आज काय करायचं आहे आपल्याला हळदीचं लेपन म्हणजेच की उंबरठा लेपन करायचं आहे. उंबरठा लेपन करत असताना त्यावेळेस मग काय करायचं आहे, माता लक्ष्मीचे आपल्याला पावलं काढायची आहेत. म्हणजे तुम्ही रांगोळीने काढू शकता किंवा कुंकवाने किंवा हळदीने. एक पाऊल मग आपल्याला कुंकवाने काढायचं आहे आणि एक हळदीने पाऊल काढायचं आहे, ते उंबरठ्यावरती काढायचं आहे. त्याचप्रमाणे उंबरठ्यावरती एक स्वस्तिक काढायचं आहे आणि ते पण कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. आणि मग आपल्याला जो दरवाजा आहे त्या दरवाजावरती एक स्वस्तिक काढायचं आहे, कारण स्वस्तिक हे शुभतेचं प्रतीक मानलं जातं. आणि मग दरवाजावरती शुभ लाभ लिहायचा आहे कुंकवाने. यामुळे काय होतं की माता लक्ष्मीला सगळ्यात जास्त प्रिय असतं, त्यामुळे मग ह्या सुरुवातीला म्हणजेच की उंबरठा आपला सजलेला वगैरे असेल, छान असेल तर माता लक्ष्मी त्या घरामध्ये प्रवेश करते. त्यामुळं मग ह्या सुरुवातीला ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. त्याचप्रमाणे ज्या ठिकाणी तुमची तुळशी वृंदावन असेल तिथे मग आपल्याला रांगोळी काढायची आहे. रांगोळी तुम्ही कोणतीही काढू शकता, पण जी पण रांगोळी काढणार आहात ती रांगोळी पूर्ण पांढरी न ठेवता त्यात थोडेसे रंग भरायचे आहे. रंग भरायला नाही जमले तर तुम्ही हळदी कुंकू त्यावरती मग टाकू शकता. तर हा जो उपाय आहे मग हा दिवसभरातून तुम्ही हा उपाय कधी पण करू शकता. तुमच्या घरी जरी गाय असेल तर मग तुम्हाला इतर कुठे जाण्याची आवश्यकता नाही. मग काय करायचं आहे त्यावेळेस मग आपल्याला एक चपाती बनवायची आहे. तर चपाती बनवत असताना त्यामध्ये मीठ न टाकता थोडीशी हळद त्यात टाकायची आहे. तर हळद टाकल्यामुळे काय होते की आपला गुरुग्रह बळकट होतो, त्यामुळे मग पिठामध्ये हळद टाकून गाईसाठी एक चपाती बनवायची आहे. आणि मग त्यानंतर मग एक चपाती बनवून झाल्यानंतर हरभरा डाळ आपल्याला अर्धा तास किंवा एक तास अगोदर भिजत घालायची आहे थोडीशी, ज्यामुळे आपल्याला त्या चपातीवर थोडीशी हरभरा डाळ टाकता येईल. एवढीच आपल्याला हरभरा डाळ भिजत टाकायची आहे. आणि मग त्यानंतर मग त्या चपातीवरची थोडंसं आपल्याला गाईचं तूप टाकायचं आहे. आणि मग ह्या चपातीचा असा रोल वगैरे बनवल्यासारखा किंवा तुम्हाला जशा पद्धतीने तुमच्या गाईला वगैरे म्हणा किंवा गोशाळेत जाऊन तुम्ही गाईला खायला घालणार असाल तशा पद्धतीने मग चपाती बनवायची आहे. आणि मग ज्यावेळेस तुम्ही गाईची पूजा करायला जाणार असाल किंवा गाईला चपाती द्यायला जाणार असाल त्यावेळेस काय करायचं आहे, घरून जाताना एक तांब्या भरून पाणी घेऊन जायचं आहे. आणि मग जात असतानाच तुम्ही मग हिरवा चारा किंवा 3 केळी तुम्ही घेऊन जायचं आहे तिथे. आणि तिथे गेल्यानंतर काय करायचं आहे, सगळ्यात पहिलं म्हणजे ज्यावेळेस तुम्ही पाणी घेऊन गेला आहात तर गाईच्या पाणी शिंपडून अंगावरती म्हणा किंवा पायांवरती पाणी टाकून मग गाईची पूजा करायची आहे. हळदी कुंकू लावायचं आहे गाईला आणि मग फूल वगैरे अर्पण करून मग गाईच्या 3 प्रदक्षिणा घालायच्या आहेत तुम्हाला. प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः मंत्र म्हणायचा आहे आणि त्यानंतर मग गाईच्या पाठीवर हात फिरवायचा आहे आणि मग गाईला जी पण काय तुमची इच्छा आहे ती इच्छा बोलायची आहे. आता इच्छा म्हणजे काय की तुमच्या घरात एखादा व्यक्ती आजारी आहे किंवा मग तुम्ही व्यवसाय करता पण पाहिजे तशी व्यवसायात प्रगती होत नाही किंवा सतत काय ना काय अडचणी येत असतात किंवा तुमचा मुलगा म्हणा, मुलगी कोण म्हणा किंवा घरातील कोणतीही व्यक्ती नोकरी करते, पाहिजे तसं नोकरीमध्ये यश मिळत नाही. जी पण काही इच्छा असेल तुमची ती इच्छा मग गोमातेला सांगायची आहे आणि मग त्यानंतर तुम्हाला तिथेच बसून जर शक्य झालं तर मग 21 वेळा मंत्र म्हणायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय असा मंत्र म्हणायचा आहे. आणि जर तुम्हाला ही सेवा जर करणं दररोज शक्य झालं तर मग मार्गशीर्ष महिन्यामध्ये हा महिना पूर्ण संपेपर्यंत जर तुम्ही ही सेवा केली तर दररोज जर नाही तुम्हाला शक्य झालं तर मग प्रत्येक गुरुवारी तरी तुम्ही ही सेवा आवर्जून करू शकता. पहिला गुरुवार झाला किंवा 4 किंवा 5 गुरुवारी येईपर्यंत, कारण यावर्षी 4च गुरुवार आहेत, त्यामुळे तुम्ही 4च गुरुवारी मग हा उपाय करू शकता. जर तुम्हाला पहिल्या गुरुवारी जर नाही जमलं तर तुम्ही दुसऱ्या करू शकता किंवा मग तिसऱ्या गुरुवारी तुम्ही हा उपाय करू शकता. यामुळे काय होतं की आपल्या घरातील ज्या पण काय अडचणी असतील त्या अडचणी दूर होण्यास मदत होते. आणि जर तुम्ही हिरवा चारा घेऊन गेला असाल तर गाईला हिरवा चारा खायला द्यायचा आहे आणि 3 केळी खायला द्यायची आहेत. जवळपास गाईचं वासरू वगैरे असेल तर मग गाईच्या वासराला पण तुम्हाला जे पण काही नेलं आहे तुम्ही खायला ते खायला द्यायचं आहे. आणि मग त्यानंतर काय करायचं आहे, घरी यायचं आहे. घरी आल्यानंतर हातपाय वगैरे धुवायचे आहेत. आणि तुम्ही जर सकाळी हा उपाय केला तर मग संध्याकाळी तुम्ही ज्याप्रमाणे तुमची पूजा वगैरे मांडली आहे ती पूजा वगैरे करून देवीची आरती वगैरे करून मग नैवेद्य ठेवून मग तुम्ही उपवास सोडायचा आहे. मग आजच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे म्हणजेच की आवर्जून म्हणजे इतर दिवशी जर तुम्हाला म्हणजे नियम पाळणं शक्य नाही झालं तर आजच्या दिवशी तरी आवर्जून तुम्ही वांग, पांढरा दुधी आणि कोबी ह्या भाज्या तरी या आजच्या दिवशी मग खाऊ नका. इतर दिवशी तुम्हाला नाही शक्य झालं तरी चालेल, पण गुरुवारच्या दिवशी तरी ह्या भाज्या खाऊ नका. ह्या भाज्यांना तामसिक पदार्थामध्ये मोडतात, त्यामुळे मग तुम्ही उपवास केला तरी त्याचा मग उपयोग होत नाही. तर मग आजचा व्हिडिओ हा इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः हे लिहायला विसरू नका. तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. परत एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.